नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सारंग म्हणत असतो, जानकी वहिनी जर या लग्नाला तयार असेल तर माझी काहीही हरकत नाही, मी हे लग्न करायला तयार आहे. आता मात्र ऐश्वर्या लगेच मनाशी बोलते, अरे बापरे, म्हणत होते तसंच हा सारंग एकदम या जानकीच्या पायाखालचाच आहे, ती म्हणेल तसं करायला तयार आहे, लग्नाला तयार आहे. तर आता लगेच ऋषिकेश बोलतो, हो सारंग तू लग्नाला तयार आहे, मग उशीर कसा करायचा, आपणही आता हिचा प्रस्ताव मंजूर करून टाकूया. तेव्हा आता जानकी बोलते, ऋषिकेश एवढी घाई करण्याची काय गरज आहे? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, जानकी यात घाई कुठली आली, सारंगने सर्वांसमोर होकार दिलाय लग्नाला, मग आपण का मागे फिरायचं, त्याने एक पाऊल पुढे टाकले तर मग आपणही लगेच लग्न फिक्स करून देऊया. तेव्हा त्या जानकी म्हणते, हे बघा ऋषिकेश जरा वेळ जाऊ द्या, पहिल्यांदा कसं झालं बघितलंय ना, त्यामुळे प्लीज एवढी घाई करण्यात काही मजा नाही आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तुला काय प्रॉब्लेम आहे, अगं सारंगने होकार दिला, ऐश्वर्याचा होकार आहे, मग कशाला उशीर करायचा, आणि हा एकमेव मार्ग आहे खरंच या धर्मसंकटातून बाहेर निघण्यासाठी, त्यामुळे हे लग्न झालंच पाहिजे. तेव्हा आता लगेच ऋषिकेश ऐश्वर्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो, खरंच ऐश्वर्या आज तू आम्हाला एवढ्या मोठ्या धर्मसंकटातून बाहेर काढले, नाहीतर आम्हाला काय करावं काहीही सुचत नव्हतं, खरंच तुझे उपकार कसे फेडावे कळतच नाही आहे. असे म्हणून आता लगेच ऋषिकेश ऐश्वर्यासमोर हात जोडतो. तेव्हा म्हणत असतो, खरंच तू आज खूप समजूतदारपणे वागले, एकदम जानकीच्या पायावर पाय ठेवून तू या घरात आली. तेव्हा लगेच ऐश्वर्या मनाशी म्हणते, पायावर पाय ठेवू नये, पायात पाय घालून आले, आणि आता ते जानकीला अशी तोंडावर पाडणार आहे ना की परत ती उठून उभीसुद्धा राहू शकत नाही. आता मात्र ऐश्वर्याच्या मनात दुसराच काहीतरी हेतू हे जानकीच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा ती आता ऋषिकेशला या लग्नासाठी थांबा असे म्हणत असते, पण मात्र ऋषिकेश काही ऐकायलाच तयार नसतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, खरं तर ना आज जानकीचं कौतुक केलं पाहिजे, पण या घरची सून म्हणून जानकीने तुझी निवड केली ना, आणि मला एकदम खात्री झाली जानकीची निवड कधीही चुकणार नाही, योग्य निवड केली तिने, कारण आज तू एवढं समंजसपणा दाखवलाय ना कुठलीही मुलगी दाखवू शकत नाही, कारण तू तुझा राग क्लेश सगळं बाजूला ठेवून एवढा छान विचार केलाय फक्त या गावासाठी आणि या घरासाठी, खरंच तू खूप चांगलं काम केलं ऐश्वर्या, असे आता ऋषिकेश तिला म्हणत असतो. त्याच वेळेस लगेच नाना बोलतात, अगं पोरी पण सयाला तुझ्या बापाला हे सगळं सांगून आलीस का तू? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, डॅडाला नाही नाही, डॅडाला मी काही सांगितलं नाही, पण माझ्या सुखात आणि आनंदातच डॅड खूप आनंदी असतो, त्यामुळे मी म्हणेल तसं करायला तयार आहे तो, कारण माझ्या आनंदापेक्षा त्यांना दुसरं काही नको आहे. तेव्हा आता लगेच सुमित्रा जानकीला बोलते, अगं जानकी बघत काय बसली? आता हे लग्न फिक्स झालंय, जा बरं, जा तिथे जाऊन तिची ओटी भरण करूया, जा बरं, ये बरं साहित्य घेऊन पटकन. तेव्हा आता मोठी आजी बोलते, हो ओटी भरण झाल्यानंतर तिथे पेढे ठेवलेत देवासमोर ठेव आणि सगळ्यांना पेढे वाट, हे लग्न फिक्स झालंय. आणि हो सगळ्यात लाडकी सून माझी असेल हा ऐश्वर्या, कारण सारंग माझा खूप लाडका आहे. आता मात्र सारंग काही न बोलता मोठ्या आजीकडे बघू लागतो. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच मनाशीच बोलते, हा सारंग माझा नवरा, याची तर चांगलीच जिरवावी लागेल, पण जाऊ दे, या घरात पहिलं पाऊल पडलंय माझं, आता बघाच मी कसे तुम्हाला माझ्या पायाशी आणते ते. तर आता लगेच सुमित्रा बोलते, खरंच ऐश्वर्या घरी गेल्यानंतर तुझ्या आईला ना दृष्टी काढायला सांग, कारण आज तू एवढी समंजसपणाने वागली ना, कुठलीही मुलगी असं वागू शकत नाही. अगं तू हे सगळं बाजूला ठेवून आमचा विचार केला, या गावाचा विचार केला आणि तू म्हणत होती ना तुला या रणदिवेंच्या घरातून पाय निघत नाही आहे, जावंसं वाटत नाही आहे, हे घर एकदम गोकुळासारखं आहे. मग आहेच हे घर गोकुळासारखं, कारण यात तुझ्यासारखी आणि जानकीसारख्या सुना येणार आहेत ना, हो की नाही? मग हे गोकुळच आहे. एकदम जानकीची धाकटी बहीण शोभते बरं का तू, एकदम तिच्या पावलावर पाऊल टाकून समंजसपणा दाखवलाय आज तू आमच्या जानकीसारखाच. आता मात्र ऐश्वर्या लगेच मनाशी बोलते, झालं या जानकीचं कौतुक सुरू, किती कौतुक करतात हे लोक या जानकीचं, पण थोडे दिवस आता आता फक्त थोडे दिवस थांबा. तेव्हा त्या लगेच जानकी ओटी भरण्याचं सामान घेऊन येते. ऐश्वर्या तर तिथे सोफ्यावरती बसते. मग जानकी तिचं औक्षण करून तिची ओटी भरण करते, पण मात्र जानकी तिच्याकडे जरा रागानेच बघत असते. आता ऐश्वर्याच्याही लक्षात येत असतं. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच जानकीचा नमस्कार करायला लागते. तेव्हा जानकी बोलते, नाही नको, राहू दे. तेव्हा आता ती लगेच सर्वांचा नमस्कार करणार, ते सुमित्रा बोलते, नको पोरी, तू इथूनच सगळ्यांना एक नमस्कार कर आणि मग बाद झालं, नको प्रत्येकाच्या पाया पडत बसू. आता लगेच ऐश्वर्या हात जोडते आणि सगळ्यांना नमस्कार करते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या मनाशी बोलते, आता हे शेवटचं, यानंतर नाही तुम्हाला माझ्या पायाशी आणलं ना तर नाव ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील लावणार नाही, या रणदिवेंची वाट लावणारच, असे आता ती मनाशीच म्हणते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, चला आता मी निघूयात ना. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, हो हो जा आता, असे म्हणून आता जानकी लगेच तिचं सर्व सामान पॅक करून देते. आता ऐश्वर्या तिथून निघालेली असते. सयाजीराव खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो, आता खूप वेळ झाला आहे, अजून आपली छकुली घरी आली नाही, आता नाही, आता डायरेक्ट मुळावरतीच घाव घालावा लागेल. बाळाभाऊ बंदूक आणा, आता त्या रणदिवेंना सोडणार नाही, त्याशिवाय सगळा काही सोक्षमोक्ष लागणार नाही, असे म्हणून बंदूक घेऊन निघालेला असतो. कावेरीबाई त्याला अडवते आणि म्हणते, नाही मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. अहो असं काय करताय तुम्ही?
तेव्हा आता लगेच ऐश्वर्या येते आणि म्हणते, डॅडा थांबा, मी इथेच आहे, मला काही झालेलं नाही आहे. आता मात्र सयाजीराव लगेच ऐश्वर्याकडे धावत जातो आणि म्हणतो, ऐश्वर्या तू बरी आहेस ना, तू कुठे गेली होती, तुला जर काही झालं असतं तर मी काय केलं असतं, असे म्हणून आता लगेच रडायला लागतो. तेव्हा आता ऐश्वर्या त्याला सोफ्यावरती बसवते आणि म्हणते, डॅडा प्लीज शांत व्हा डॅडा, मला काही झालेलं नाही, पाणी घ्या बरं तुम्ही, शांत व्हा. तेव्हा आता लगेच कावेरी म्हणते, अगं ऐशू पण तू कुठे गेली होती, किती शोधलं आम्ही तुला, कुठे गेली होती सांग ना. तेव्हा ऐश्वर्या लगेच सांगते की मी रणदिवेंच्या घरी गेले होते. तेव्हा सयाजीराव बोलतो, काय रणदिवेंच्या घरी? अगं ज्यांच्या घरी जाऊन हे सगळं झालंय त्यांच्या घरी का गेली होती तू पुन्हा? तेव्हा आता ऐश्वर्या लगेच सांगू लागती, मी लग्नाचा प्रस्ताव घेऊन त्यांच्या घरी गेले होते. तेव्हा आता सयाजीराव म्हणतो, काय लग्नाचा प्रस्ताव घेऊन? अगं त्यांचा तो पोरगा सौमित्र पळालाय आणि आता तू कशाला प्रस्ताव घेऊन गेली होती? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सौमित्र जरी पळाला असेल तरी त्यांचा धाकटा मुलगा आहे ना सारंग रणदिवे, त्याच्याशी लग्न करण्याचा प्रस्ताव घेऊन मी त्यांच्याकडे गेले होते. तेव्हा सयाजीरावला मात्र धक्काच बसतो. तेव्हा सयाजीराव म्हणतो, काय सारंग रणदिवे? नाही नाही, तो पोरगा कसा, तू पोरगी कशी, नाही नाही, तुमच्या दोघांची जोडी अजिबात जमणार नाही. अगं अडाणी आहे तो, साधा आहे एकदम, रानटी काम करतो. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, डॅडा तुम्हीच मला शिकवता ना, काही कमवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं. मग मला रणदिवेंच्या घरात जायचं आहे, कारण तुमची मैत्री, या गावचा आनंद, या गावात वैर निर्माण करायचं नाही आहे डॅडा. मला माहिती आहे ह्या गावात खूप काही अवघड होऊन जाईल हे जर लग्न नाही झालं तर, म्हणून मी फक्त तुमच्या भल्याचा विचार करते. आणि हो, सयाजीरावांच्या मुलीचं लग्न मोडलं आहे रणदिवेंच्या घरातलं, असा बट्टा मला नाही लावायचा डॅडा तुमच्यावर, प्लीज. त्यामुळे मी सारंगबरोबर ती लग्न करायला तयार आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. हो तो साधा आहे, मला माहिती आहे शिकलेला नाही, पण स्वभावाने तो खूप चांगला आहे. तेव्हा आता लगेच सयाजीराव म्हणतो, अगं ऐश्वर्या पण हे कसं शक्य आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हे बघा डॅडा, हे लग्न होणार म्हणजे होणार, 7 तारखेला त्याच मुहूर्तावरती हे लग्न होणार. म्हणून ऐश्वर्या आतमध्ये निघून जाते. तर इथे नाना आणि आई खूपच आनंदात असतात. ते आपल्या रूममध्ये येऊन बसतात. तेव्हा लगेच नाना बोलतात, खरंच देवाच्या मनात असल्यावर सुमित्रा काय पण होतं ना, बघ सकाळी आपल्या घरी किती टेन्शन होतं आणि आता बघ किती आनंदी आनंद वातावरण झालंय. तेव्हा सुमित्रा बोलते, हो खरंच ऐश्वर्या आज एकदम समंजसपणे वागले ना, आपल्या जानकीसारखे, खरंच खूप छान कौतुक करा असं वाटतंय. पण तुम्ही आता सयाजीरावांना फोन करा आणि इथे काय घडलंय ते सगळं सांगून टाका, उगाच नंतर प्रॉब्लेम नको. तेव्हा आता नाना म्हणतात, हो हो, असे म्हणून सुमित्रा बाहेर जाते. तेव्हा नाना आता सयाजीरावांना फोन करतात. तेव्हा सयाजीराव बोलतो, हा नाना बोल. तेव्हा लगेच नाना म्हणतात, हे बघ सया, पहिलं झालं ते झालं, पण आता सारंगबरोबर ऐश्वर्याचं धूमधडाक्यात लग्न करून टाकूया. ऐश्वर्या आली होती इथे. अरे माझ्या पोराने माती खाल्ली, पण तुझी पोरगी तर खूपच धमाकेदार समंजस निघाली रे. अरे इथे येऊन ती आम्हाला डायरेक्ट म्हणाली मी की सारंगबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला. किती समंजसपणाने वागली, फक्त गावासाठी आणि आपल्या दोघातील मैत्री टिकवण्यासाठी. खरंच. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतो, हे बघ नाण्या, दगा तुमच्याकडून झालाय दुसऱ्यांदा, पण माझी पोरगी खरंच खूप चांगली आहे म्हणून, नाहीतर आज खूप अवघड झालं असता. पण हां, यावेळेस दगा होता कामा नये. तेव्हा नाना म्हणतात, नाही रे, आता असला कुठलाही दगा होता कामा नये आणि आम्ही होऊच देणार नाही, कारण आता आमचा सारंग लग्नाला तयार झाला आहे आणि आमचा सारंग खरंच खूप साधा आहे रे. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतो, तुझा सारंग असेल साधा, पण माझी ऐश्वर्या पण काही कमी नाही हा, तिला जे करायचं ना ते ती करूनच राहते. तेव्हा लगेच नाना बोलतात, मग सया करायची ना धमाकेदार लग्नाची तयारी, लागू ना लग्नाच्या तयारीला. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, हो लग्नाच्या तयारीला लागा, पण यावेळेस जर दगाफटका झाला ना तर बघ मग. आणि हो, अजूनही माझा त्या सौमित्राचा डोसक्यातला राग गेलेला नाही आहे, सांगून ठेवतो. तेव्हा नाना म्हणतो, तुझं बरोबर आहे रे, पण आता सयाजी पोरगी आता रणदिवेंची सून झाली, कारण की तुझी आहे, पण एकदम रणदिवेंच्या सुनेसारखी वागली आज हा. खरंच खूप भारी, एकदम आमच्या जानकीची धाकटी बहीणच वाटते. आता मात्र सयाजीला राग येतो. तर इकडे ऋषिकेश आणि जानकी रूममध्ये आलेले असतात. तेव्हा आता जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश आपण जरा घाई करतोय का, जरा शांततेने विचार करूया ना. तेव्हा ऋषिकेश बोलतो, कशाबद्दल? तेव्हा जानकी म्हणते, अहो असं काय करताय, सारंग भाऊजींच्या आणि ऐश्वर्याच्या लग्नाबद्दल एवढा तडकाफडकी कसं ती होकार देऊ शकते सारंग भाऊजीला? तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला काय झालंय? अगं एवढा मोठ्या धर्मसंकटातून आपण बाहेर निघतोय, यावर एवढा भारी मार्ग निघालाय आणि तू का मध्ये तोडगा काढतेस? तेव्हा आता लगेच जानकी बोलते, नाही ती ऐश्वर्या ना मला काहीतरी वेगळीच वाटली. आपण सकाळी गेलो होतो तेव्हा ती किती तापली होती, तोडफोड करत होती, पण आत्ता आली तर इतकी शांततेत आणि नम्रपणे. नाही नाही, तिचा हेतू काहीतरी वेगळाच दिसतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, जानकी बाद झालं, सारंग आणि ऐश्वर्या या लग्नाला तयार आहे ना, मग मग तू का मध्ये मध्ये हे करते, मला काही ऐकून घ्यायचं नाही आहे. तर इकडे आता नाना सयाजीला म्हणत असतात, सया सोड ना आता राग, आता लग्नाची तयारी करूया ना, बाद झालं, आता रागपणा सोड सगळा. तेव्हा आता लगेच सयाजीराव म्हणतो, नाण्या हे सगळं ठीक आहे, पण माझ्या पोरीच्या डोळ्यात मी एक अश्रूसुद्धा बघू शकत नाही आहे. आता जर दगाफटका झाला तर बघ मग. तेव्हा लगेच नाना बोलतात, नाही नाही, आता कसलाही दगाफटका होणार नाही याची खात्री मी देतो तुला, असे म्हणून आता फोन ठेवतात. तर इथे आता लगेच ऋषिकेश म्हणत असतो, जानकी तुला काय होतंय, का तू त्या ऐश्वर्याच्या मनावरती असं करते? अगं एखाद्या वेळेस रागात माणूस वागतं कसं तरी, चिडचिड होती ना, मग त्यावेळेस तिनेही त्याची चिडचिड झाली तिची. सौमित्र पळाला हे कळल्यानंतर तोडफोड केली तिने, पण तशी नाही आहे ती. बघ ना आज किती समंजसपणाने वागली. तेव्हा जानकी म्हणते, नाही, सारंग भाऊजी कसे ते कमी शिकलेले, रानात काम करणारे आणि ऐश्वर्या शहरात राहणारी आणि शिकलेली सवरलेली, त्या दोघांची जोडी जमूच शकत नाही. मिसमॅच जोडी आहे ती. तरीही ती ऐश्वर्या सारंगबरोबर ती लग्नाला तयार झाली. नाही नाही, मला यात काहीतरी वेगळाच हेतू वाटतो, त्यामुळे आपण विचार करायला हवा. तेव्हा ऋषिकेश बोलतो, बास झालं जानकी, गावासाठी, आपल्या घराच्या आनंदासाठी, नानांच्या मैत्रिणीसाठी ऐश्वर्याने हे पाऊल टाकलंय आणि आपण पण समंजसपणाने हे सगळं स्वीकारून त्या दोघांचं लग्न लावायला पाहिजे आणि तू मध्येच हे काहीतरी काढते, असे म्हणून आता ऋषिकेश रागानेच बाहेर निघून जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता ऐश्वर्याची आई कावेरी तिला म्हणत असते, मला माहिती हे लग्न तू बदला घेण्यासाठी करते ना, त्या रणदिवेंना धडा शिकवण्यासाठी. आता मात्र ऐश्वर्या लगेच खूपच रागात असते. ती आपल्या आईला तिथेच कॉटवरती खाली पडते आणि म्हणते, हो, त्या जानकीला त्या घरातून बाहेर हाकलण्यासाठी मी हे लग्न करते आणि त्या रणदिवेंना धडा शिकवण्यासाठी. तर इकडे आता सारंगला जानकी म्हणत असते, सारंग भाऊजी तुम्ही या लग्नाला नकार द्या, हे लग्न नका करू. तेव्हा सारंग म्हणतो, काय बोलतेस वहिनी तू, असं कसं हे लग्न नको करू, आता हे लग्न मला करावंच लागेल. तेव्हा लगेच जानकी म्हणते, जे होईल ते होईल, पण तुम्ही या लग्नाला नकार द्या. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.